तुळशी विवाह. तुळशी विवाहाला प्रारंभ झालेला आहे. तुळशी विवाह म्हणजे विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याचा प्रघात आहे. कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे पाच दिवस दिवाळी असते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी होय. अशी श्रद्धा आहे की या दिवशी श्रीविष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोध उत्सव असं म्हणतात. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एक एकतंत्राने करण्याची रूढी आहे. हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात, सर्व भागात उगवणारी वनस्पती. बहुतेक हिंदू कुटुंबाच्या घरासमोर किंवा घरामागे अंगणात तुळशी वृंदावन असतंच. विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव कार्तिक द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी करतात, पण मुख्यतः द्वादशीला करतात. तुलसी विवाह हे एक व्रत मानलं जातं. हे व्रत केल्याने कर्त्याला कन्यादानाचं फळ मिळतं असं मानलं जातं. घरातली कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची, तुळशीची रोपं असलेल्या कुंडीची गेरू व चुन्याने रंगरंगोटी करतात, सजवतात. त्यावर बोर, चिंच, आवळा, कृष्णदेव, सावळा असं लिहितात. बोर, चिंच, आवळा, सीताफळ, कांद्याची पात त्यात ठेवतात. कुटुंबातील कर्ता माणूस स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो. नंतर त्यांना हळद व तेल लावून मंगल स्नान घातलं जातं. तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात व त्यावर मांडव म्हणून उसाची किंवा धांड्याची खोपटी ठेवतात. पूजेचे उपचार समर्पण करून विष्णूला जागं केलं जातं व त्यानंतर बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टकं म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. कर्त्याने यानंतर तुळशीचं कन्यादान करावं व नंतर मंत्रपुष्प आणि आरती करावी असा संकेत आहे. घरच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा त्यामागील हेतू असतो. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याची पद्धत असते. गोवा, दीव आणि दमण येथे तुळशी विवाह सार्वजनिकरित्या साजरा होतो. तुळशीची व बाळकृष्णाची फटाक्यांच्या दणदणाटात सरकारी इतमामात मिरवणूक निघते. दोन हजार सतरामध्ये गोव्यात तुळशी विवाहाचं पौरोहित्य महिलांनी केलं आणि गोव्याच्या उपराज्यपालांनी तुळशीचं कन्यादान केलं होतं. तुळशी विवाहाची आख्यायिका जाणून घेऊया. कांचीनगरीत कनक नावाचा राजा होता. त्याला नवसाने एक मुलगी झाली. तिचं नाव किशोरी. तिची पत्रिका पाहून ज्योतिषाने सांगितलं, जो तिच्याशी विवाह करेल त्याच्या अंगावर वीज पडून तो मरेल. एका ब्राह्मणाने किशोरीला द्वादशाक्षरी विष्णू मंत्र दिला. त्या मंत्राचा जप करावा, तुळशीची पूजा व कार्तिक शुद्ध नवमीला तिचा विष्णूशी विवाह लावावा असं व्रत त्यांनी सांगितलं व ती त्याप्रमाणे करू लागली.
एकदा एका गंध्याने तिला पाहिलं व तो तिच्यावर मोहित झाला. माळिणीच्या मदतीने स्त्रीवेश घेऊन त्या माळिणीबरोबर तो किशोरीकडे आला. ती माळीण म्हणाली, ही माझी मुलगी आहे. फुलांची रचना करण्यात तरबेज आहे. तुला देवांसाठी फुलांच्या नाना प्रकारच्या रचना करून देत जाईल. गंधी किशोरीकडे दासी म्हणून राहू लागला. कांची राजाचा पुत्र मुकुंद हाही किशोरीवर मोहित झाला होता. तो सूर्याची खूप उपासना करायचा. सूर्याने स्वप्नात दृष्टांत देऊन त्याला सांगितलं, तू किशोरीचा नाद सोडून दे. तिच्याशी विवाह करणारा वीज पडून मरेल. मुकुंद सूर्याला म्हणाला, तुझ्यासारख्या देवाला तिचं वैधव्य टाळता येईल. किशोरी मला लाभली नाही तर मी अन्न पाणी वर्ज्य करून मरून जाईल. सूर्याने किशोरीच्या वडिलांना दृष्टांत देऊन सांगितलं की राजपुत्र मुकुंदाला तू आपली मुलगी दे. कणक राजाला हा विवाह मान्य करणे भाग पडलं. कार्तिक द्वादशी ही लग्नाची तिथी ठरली. गंध्याला हे सर्व कळलं. तो खूप दुःखी झाला व त्याने ठरवलं की लग्नमंडपात जाण्याआधी तिचा हात धरायचा. त्याचवेळी मेघगर्जनेसह विजा कडाडल्या. किशोरीही भांबावून गेली व ती बाहेर आली व गंध्याने तिचा हात धरला व त्या क्षणी गंध्याच्या डोक्यावर वीज कोसळली व तो मरण पावला. नंतर राजपुत्र मुकुंद याच्याशी तिचा विवाह झाला. तुळशी व्रताच्या प्रभावाने किशोरीचं वैधव्य टळलं. तुळशी व्रत हे एक काम्यव्रत आहे. तुळशी विवाह करणे हा व्रताचा भाग मानला जातो. या निमित्ताने कर्त्याला कन्यादानाचं पुण्य लाभतं असंही मानलं जातं.